Guys, welcome to my channel Vicky Finance. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आज मी बनवणार आहे वल्या काजूची भाजी आणि हे काजू मी मटणात पण टाकणार आहे. मी स्वतः काजूच्या झाडाची काजू तोडून आणले आहेत आणि ते सुकवले आहेत आणि आज मी त्याची भाजी बनवणार आहे. जसे की तुम्हाला माहिती असेल, हे काजू भाजले पण जातात. भाजलेले काजू जर कोणी खाल्ले असेल त्यांना माहिती असेल याची टेस्ट काय असते. आणि कोकणामध्ये खूपच फेमस आहे वल्या काजूची भाजी आणि हे मटणात टाकल्यावर त्याची जास्त टेस्ट येते. आणि मी मटन लवर आहे, तर I loving it. आणि काजूचं जसे की वैशिष्ट्य हे सांगू इच्छितो, इथून मुंबईला काजू काही लोक नेऊन विकतात, एवढा त्यांना बेनिफिट आहे ओल्या काजूचा. सुके काजू वेगळेच वर्षभर विकले जातात आणि जास्त करून जे रेव्हेन्यू आहे जो आहे तो गावामधून कमवला जातो मुंबईमध्ये. आणि यासाठी मी मुंबईकरांचं जसे की धन्यवाद करतो, कारण ते काजू इथून विकत घेऊन जातात आणि आम्हाला रेव्हेन्यू कमवून देतात. जसे की जे आहे आमचं जे आहे फायनान्शियली महाराष्ट्राला हेल्प होते, हे मी सांगू इच्छितो. कधीही कोकणामध्ये आला तर कोकण आपलाच असा. कोकणातील लोकांना सपोर्ट करा, या व्हिडिओला सपोर्ट करा. जेवढेही काजू लवर आहेत त्यांनी लाईक, सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला सर्वांना पाठवा. पुढचा व्हिडिओ मी सुका काजूचा बनवणार आहे, तर प्लीज तो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.